सर्वात प्रथम सर्व लाडक्या बहिणींना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष हे आनंदमय जावो आणि तुमची सर्व इच्छा पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची अपडेट घेणार आहोत लाडक्या बहिणींविषयी. एकंदरीत लाडकी बहीण योजना आज आहे वर्षातला पहिला दिवस म्हणजे 1 जानेवारी 2025. आजपासून 2100 रुपये वाटप, 20 लाख घरकुलांना मंजुरी आणि लाडक्या बहिणींसाठी जबरदस्त गिफ्ट. लाडक्या बहिणींसाठी जबरदस्त गिफ्ट आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय गिफ्ट आहे काय नाही हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत वेळ वाया न घालवता. तर बघा, सर्वात आधी लाडक्या बहीण योजनेविषयी जर सांगितलं झालंच तर यामध्ये महिलांना सर्वांनाच माहिती आहे 2500 रुपये 1500 रुपये तुम्हाला प्रति महिना मिळतोय. ठीक आहे, लाडक्या बहिणींना किती रुपये मिळतोय तर 1500 रुपये प्रति महिना मिळतोय. आणि डिसेंबर पर्यंतचा हप्ता म्हणजे जवळपास आपण जर बघितलं साधारणतः डिसेंबर पर्यंतचे 1500 रुपये प्रत्येक लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. म्हणजे 2024 चे जवळपास सर्वच पैसे लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. 1500 रुपये प्रमाणे आतापर्यंत लाडक्या बहिणींना 9000 रुपये दिले गेलेले आहेत. हे शासनाकडून जारी करण्यात आले आहे की लाडक्या बहिणींना आतापर्यंत 9000 रुपये वाटले गेलेले आहेत. आणि या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून सुरू झाली होती. आतापर्यंत 6 हप्ते महिलांना वाटले गेलेले आहेत, 9000 रुपये दिले गेलेले आहेत. ओके, यामध्ये जवळपास लाखो महिलांनी या योजनेचा फायदा घेतलेला आहे. आतापर्यंत तुम्हाला किती रुपये मिळाले ना हे कमेंट करून नक्कीच कळवायचं की सर आम्हाला एवढे एवढे रुपये मिळाले म्हणून. क्लिअर? आता आपण पुढची गोष्ट अनेक महत्वाच्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर या वर्षी तुम्हाला पाहायला मिळाली ती म्हणजे annpurna Yojana. आता या योजनेचा फायदा असा आहे की तुम्हाला 3 गॅस सिलेंडर वर्षाला मोफत भेटत आहेत आणि साधारणतः 800 रुपये 850 रुपये प्रमाणे जर आपण बघितलं तर साधारणपणे 2500 रुपये एक राऊंड फिगर या अन्नपूर्णा योजनाच्या माध्यमातून महिलांना मिळत आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. जे काही फायदा होतोय आपला ते फायदा करून घ्या आणि या अन्नपूर्णा योजनेचा पुरेपूर फायदा घ्या. 2500 रुपये तुम्हाला असेच मिळून जातील. एक 3 गॅस सिलेंडरची जी काही अमाऊंट आहे ती तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर होणार आहे. बघा, या ज्या काही योजना आहेत किंवा या ज्या काही योजना राबवल्या जात आहेत यामध्ये उलट मध्यस्थी कोणीच नाहीये, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर होताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. ठीक आहे. आणि महत्वाचं म्हणजे जे काही आपली लाडकी बहीण योजना आहे ती यशस्वी झालेली आहे आणि 9000 रुपये महिलांना दिले गेलेले आहेत. सोबतच हे 2500 रुपये सुद्धा तुम्हाला मिळालेले असतील. जर तुम्हाला या 2500 रुपये मिळालेले असतील तर तुम्हाला कमेंट करून सांगायचंय की आम्हाला हे पैसे मिळालेले आहेत. अजून बऱ्याच अपडेट बघणार आहोत आपण. मी सर्वात इम्पॉर्टंट काय आहे, महिलांसाठी काय गिफ्ट आहे ना, याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत, लक्षात घ्या. त्यामुळे महिलांनो व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त बघा. आणि पुन्हा एकदा माझी सर्व महिलांना रिक्वेस्ट आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. बघा आता आपण पुढची महत्वाची अपडेट बघणार आहोत. हे बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की लाडक्या बहिणींसाठी अनेक गिफ्ट तयार झालेले आहेत. यामध्ये बघा महिलांना 20 लाख घरकुल मंजूर झालेले आहेत. बघा ज्या ग्रामीण भागातील महिला असतील त्यांना सुद्धा 20 लाख घरकुल मंजूर झालेले आहे. आणि या योजनानुसार 1.57 हजार रुपये म्हणजे 1,57,000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहेत. पण ही योजनाचा लाभ कोण घेऊ शकतात? ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत असेल आणि त्यांना जर 1500 रुपयाचा जरी हप्ता आला असेल, म्हणजे एक जरी हप्ता आला असेल तरी सुद्धा त्या या योजनेचा फायदा घेऊ शकतात. आता महत्वाचं तुम्हाला मी वेळ वाया न घालवतो, मी पटापट तुम्हाला सांगतोय की महत्वाचं काय आहे, तर तुमच्यासाठी मोठी गिफ्ट आहे. काय गिफ्ट आहे ते आपण जाणून घेऊया. पहिले गिफ्ट बघूया, नंतर बाकीच्या गोष्टी बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात सगळ्या तुम्हाला पिंक कलर मध्ये ऑटो रिक्षा दिसत आहेत. कोणत्या कलर मध्ये दिसत आहेत? पिंक कलर मध्ये सर्व ऑटो रिक्षा दिसत आहेत. इथं बघू शकतात तुम्ही, है ना. तर ही स्कीम आहे सरकारकडून e auto rickshaw, म्हणजे इलेक्ट्रिक रिक्षा आहे, त्याच्याने प्रदूषण होत नाही, काय नाही. आता ह्यांचं वाटप महिलांना होणार आहे, लक्षात घ्या. महिलांसाठी ही एक योजना आलेली आहे. खास करून लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतलेल्या महिलांना आता स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी आणि आपल्या संसाराला हातभार लावण्यासाठी त्यांच्यासाठी e auto rickshaw हा एक पर्याय गव्हर्नमेंटने ओपन करून दिलेला आहे. तुम्ही e auto rickshaw चालवू शकतात, महिलांसाठी खास ही ऑफर आहे, लक्षात घ्या. आता e auto rickshaw जर तुम्हाला मिळवायचा असेल, तुम्ही एखाद्या शहरी भागामध्ये राहत असेल आणि तुम्हाला जर एक रोजगार उत्पादनाचं साधन पाहिजे असेल तर त्याच्यासाठी e auto rickshaw हे एक पर्याय तुमच्या समोर आहे. या पर्यायामधून तुम्हाला 10% सबसिडी मिळते.
किती? 10% सबसिडी तुम्हाला याच्यातून मिळते आणि जवळपास 90% तुमचं लोन होतो. बँक लोन करते, तुम्हाला एकही रुपया भरायची गरज नाही पडणार आणि यामध्ये 10% अमाऊंट तुमचं गव्हर्नमेंटच भरून टाकतं. म्हणजे ही आताची सर्वात मोठी आणि महत्वाची अपडेट आहे, लक्षात घ्या. e auto rickshaw आता महिलांना वाटप करणार आहे. जर तुम्हाला e auto rickshaw पाहिजे असेल, इलेक्ट्रिक रिक्षा पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचंय, जास्तीत जास्त कमेंट करायचं आहे आणि या कमेंटच्या वरती आम्हाला बरं वाटतं की महिलांना आपले व्हिडिओ आवडतायत, महिला आपले व्हिडिओ बघतायत. तुम्ही जेवढं जास्तीत जास्त कमेंट करणार त्या दृष्टिकोनातून तुमच्यासाठी या e auto rickshaw बद्दल मी संपूर्ण माहिती डिटेलमध्ये घेऊन येईल. ही ऑटो रिक्षा तुम्हाला कुठं चालवावी लागेल, कुठं मिळणार, काय मिळणार, याची प्रोसेस काय असणार, संपूर्ण माहिती मी तुम्हाला देईल. तुम्हाला जास्तीत जास्त कमेंट करायचंय. तर सरकारकडून ही सर्वात मोठी गिफ्ट आपण आतापर्यंत पाहिली, ठीक आहे. तर ही सर्वात मोठी गिफ्ट आहे आणि ही महिलांना मिळणार आहे. आतापर्यंत बघा कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरुवातीला जाणार आहे. तर ही योजनेची सुरुवात झाली आहे मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, नाशिक या जिल्ह्यामधून. एकंदरीत नाशिक या जिल्ह्यामधून ही सुरुवात झालेली आहे. नाशिक, ठाणे, त्याच्यानंतर पुणे या ठिकाणी ई रिक्षा वाटप चालू आहे, म्हणजे शहरी भागांमध्ये. यामध्ये नागपूर सुद्धा आहे, नागपूर पण गेलेलं आहे, नागपूरमध्ये सुद्धा ही योजना सुरू झालेली आहे. त्याच्यानंतर बघितलं आपण तर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ही योजना सुरू आहे. सोबतच रायगडमध्ये सुद्धा ही योजना सुरू झालेली आहे. म्हणजे महत्वाची योजना आहे. इथं सातारामध्ये सुद्धा ही योजना सुरू झालेली आहे. म्हणजे या योजनेच्या माध्यमातून महिलांना ऑटो रिक्षा मिळत आहे, ते पण कोणती इलेक्ट्रिक. ना तुम्हाला त्या ठिकाणी गॅस वापरायचा आहे, ना तुम्हाला CNG टाकायचा आहे का ना पेट्रोल टाकायचं आहे. ही डायरेक्ट इलेक्ट्रिक आहे, घरी चार्ज करायचा आणि तुम्ही दिवसभर या ऑटो रिक्षा यूज करू शकतात आणि याचा फायदा तुम्ही घेऊ शकतात. आहे का नाही? आवडला का नाही व्हिडिओ? मग कमेंट करायचा आहे पटापट. आणि या योजनाबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती देईल, अर्ज कसा करायचा याबद्दल सुद्धा माहिती देईल. आणि सोबतच तुम्हाला जर कोणताही प्रश्न असेल तर तुमच्यासाठी कमेंट बॉक्स मोकळा आहे, तुम्ही कधीही केव्हा पण कमेंट करू शकतात आणि तुमचं सर्व प्रश्न मला विचारू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर पटापट आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सर्व लाडक्या बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.